पुणे, अहमदनगर आणि सोलापूर जिल्ह्याला वरदान ठरलेले उजनी धरण हे आज प्लसमध्ये आलंय. सकाळी नऊ वाजता उजनी धरण प्लसमध्ये आले. उजनी धरणाचा मृत पाणी साठा हा त्रेसष्ट पॉईंट पंचवीस टीएमसी इतका आहे. मागच्या काही दिवसांपासून धरण क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसानं उजनी धरण प्लसमध्ये आलंय. मागच्या बारा तासात उजनी धरणातील पाणी साठ्यात चार टीएमसीची वाढ झाली आहे. उजनी धरणात सध्या एक लाख अठ्ठेचाळीस हजार क्युसेक विसर्गानं पाणी येत आहे. धरण आज सकाळी नऊ वाजता मृत साठ्यातून जिवंत साठ्यात प्रवेश केलेला आहे. यंदा धरणानं वजा साठ टक्के एवढी इतिहासातील नीचांकी पातळी गाठली होती. गेल्या काही दिवसात धरणात तेहतीस टीएमसी पेक्षा जास्त पाणी जमा झालंय. सकाळी नऊ वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये एक लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे सदोतीस क्युसेकनं पाणी जमा होत आहे. काल रात्रीच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. काल सकाळी नऊ वाजेच्या अपडेटनुसार उजनी धरणात अठ्ठ्याण्णव हजार आठशे चाळीस क्युसेकनं पाणी जमा होत होतं. सध्या उजनी धरणात छत्तीस पॉईंट त्र्याहत्तर टीएमसी पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा हा मायनस झिरो पॉईंट तेरा टीएमसी इतका आहे. उजनी धरण सध्या झिरो पॉईंट तेरा टक्क्यावरती आहे.